नमस्कार महाराज, तुम्हाला एक प्रश्न पडला तरी असेल किंवा तुम्हाला पाडला तरी गेला असेल की तुमची पिकाची वाढ चांगली आहे, मग अजून चांगली करण्यासाठी टॉनिक वापरा, नाही तर मग पीक थोडंसं ढिल्लं ढाल्लं दिसतंय, थोडंसं भुरकट बारकट किंवा एवढी तेजी दिसत नाहीये तरी टॉनिक वापरा. तुम्ही जेव्हा जेव्हा कृषी केंद्रावर गेला असाल तुम्हाला अशा प्रश्नाला एकदा तरी तुम्हाला सामोरं जावंच लागलं असेल किंवा तुमची स्वतःहून इच्छा झाली असेल की नाही साला माझा पीक चांगलं दिसलं पाहिजे, दुसऱ्यापेक्षा भारी दिसलं पाहिजे, तर टॉनिक कुठलं वापरू? मी रेग्युलर औषधे ते वापरतोच आहेत, पेस्टिसाइड फर्टिलायझर तर वापरतो आहे, पण टॉनिक काय आणि या टॉनिकांचा खरोखर फायदा होतो का, का नुसतंच आहे म्हणून आहे आणि दुकानदारांचे किंवा कंपनीचे फायदे आहेत? तर नक्की सांगेल महाराज, याची पूर्ण डिटेल तुम्हाला व्यवस्थित देईल. तर खरोखर ह्या टॉनिकांचे फायदे होतात जर तुम्ही गांजा माल वापरला नाही तर. परत एकदा सांगतो, जर तुम्ही गांजा टॉनिक वापरले नाही, गांजा म्हणजे खराब टॉनिक जर तुम्ही वापरले नाही तर तुम्हाला फायदा होईल. आता सांगतो महाराज तुम्हाला की काय काय फायदा होतो. पहिला म्हणजे इम्प्रूव्ह the growth, म्हणजे झाडाची जी सुरुवातीची शाकीय वाढ आहे, पानांमध्ये क्लोरोफिलचं लेवल आहे ते वाढवायचं काम टॉनिक करतात. इन्क्रीज the yield, तुमच्या उत्पन्नावर सुद्धा चांगला परिणाम या टॉनिकांचा दिसून येतो. कारण की जर झाडाची वाढ ग्रोथ जर व्यवस्थित राहिली, पानांची साईज जर रेग्युलर याच्यापेक्षा चांगली राहिली, ते चांगल्या कंडिशनमध्ये राहिलं तर तुम्हाला नक्कीच तुम्हाला तुमच्या उत्पन्नावर फरक दिसेल. Disease resistance, anti microbial properties असतात यांच्यामध्ये. अँटी मायक्रोबियल प्रॉपर्टीज म्हणजे समजा तुम्ही आपल्या शरीराला रोग प्रतिकारक शक्ती ज्या पेशी असतात ना, तशा पेशी डेव्हलप करण्यासाठी हे टॉनिक मदत करतात झाडामध्ये. त्याच्यामुळे जो रोग आज येणार आहे, म्हाताऱ्यावर जेवढा रोग लवकर चालून येईल तेवढा जवान माणसांवर चालून येणार नाही. त्या प्रकारच्या धरा राजो, जेवढे गाव खेड्यांवर करोना चालून नाही आला तेवढं सिटीमध्ये चालून आला तो प्रकार. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्ट्रेस टॉलरन्स. स्ट्रेस टॉलरन्स म्हणजे काय? स्ट्रेस टॉलरन्स म्हणजे जे क्लायमॅटिक कंडिशन आपल्याकडे बदलतात, म्हणजे एकदमच थंडी येईल, एकदमच गरमी होईल, एकदमच पाऊस सुरू होईल, तर अशा स्ट्रेसमध्ये झाडाला त्याची प्रतिकार क्षमता टिकून ठेवण्यासाठी टॉनिक काम करत असतात. ज्याप्रमाणे आपले जे सीमेवर रक्षक करतात ते कुठल्याही परिस्थितीला ते टॉलरेट होऊ शकतात, पण आपल्यासारखं सामान्य माणूस एकदम थंडीमध्ये गेला काश्मीरमध्ये तरी टॉलरेट होऊ शकत नाही, काश्मीरचा इकडं आला तरी एवढ्या उन्हामध्ये तो जगू शकत नाही आपल्या जळगाव जिल्ह्याच्या 45 डिग्री सेल्सिअसच्या तापमानामध्ये. तर अशा जेव्हा कंडिशन होतात ना राजे हो, तेव्हा हे टॉनिक काम करतात. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की कोणते टॉनिक चांगले आहेत जी खरोखर कामं करतील, तर काही